तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये जे नवतरुण काहीतरी वेगळं करायले, शेतीला जोड व्यवसाय करायले, शेळी पालन, दुग्ध व्यवसाय यांच्या मुलाखती आणि त्यांचं मार्गदर्शन मी तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातील समस्या त्यांना आपण तुमच्या समोर साक्षात आपण विचारून तुम्हाला त्यातून काय बोध घ्यायचा ते तुम्ही घेऊ शकता. तर भाऊ, तुमचं एकदा पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव गिरीश नारायण काळे, मुक्काम मिरापूर, पोस्ट शिऊर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बर, तर तुमचं तर पहिल्यांदा नवतरुण शेळी पालन करायले त्याबद्दल तर मी तुमचं अभिनंदन करतो आणि प्रश्न विचारतो की आता हे शेळी पालनाला तुम्ही सुरुवात कधी केली?
ही शेळी पालनाला सुरुवात म्हणजे पहिले जेव्हा एक शेळी आणली होती दोन हजार तेराला, ती जिंतूरला आम्ही मावशीकडे शिकाय होतो, तिथून एक पहिला रूपाट आणली होती.
बर बर हम्म
सुरुवात तर नाही म्हणता येत, पण म्हशीसोबत ते बाबा त्याच्या शेळीचं संगोपन करायचे.
बर, म्हणजे पारंपरिक आपले
हम्म. हो, घरी होतो तेव्हा समजा करायची.
करायचे.
हा.
तर तुम्ही एक शेळीपासून सुरुवात केली तुमचं शिक्षण हे झाल्यानंतर, तर आता तुमचं इथे क्षेत्र क्षेत्र किती आहे म्हणजे जमिनीचं?
हम्म. इथं दीड एकर आहे, बासष्ट गुंठ्याची सातबारा आहे इथे.
बर, आता हे सर्व शेळी पालनासाठीच.
हम्म. हम्म.
बर, तर मग एकंदरीत सांगा की तुम्हाला शेळी पालनामध्ये कसा काय इंटरेस्ट आला?
मला इंटरेस्ट म्हणण्यापेक्षा माझ्या वडिलाला इंटरेस्ट आला की असं झालं की दोन हजार तेराला जेव्हा आम्ही ती पाट आणली होती, त्या पाठीने एक मोठा बोकड दिला.
बर बर हा.
क्रॉस झाल्यानंतर बोकड दिला, तर ते बोकड दोन हजार तेरा चौदा मध्ये साडेआठ हजार रुपयाला पिपरीच्या बाजारामध्ये विकला.
बर.
मग ते त्या साडेआठ हजारामध्ये मग शेतीचं आखाडचं लागणारं जे बी भरण आहे शेतकऱ्याचं, म्हणजे मोठा प्रश्न काय राहते की बाबा शेतीला अं, म्हणजे आखाडच्या पेरणीचं बी भरण करायचं, त्या टायमाला मग ते साडेआठ हजार रुपये खूप मोठे वाटले.
हो ना. हो ना.
त्याच्यामध्ये बी भरण होऊन पण पैसे उरले, तेव्हा एवढी महागाई नव्हती त्या टायमामध्ये.
हो ना.
मग ते लक्षात आल्यानंतर मग वडिलांनी सुरुवात केली आणि वडिलाच्या हिशोबावर समजा एक त्या शेळीपासून मग दुसऱ्या इताला त्याच पाठीनं ते बोकड विकल्यानंतर तीन पिले दिली, दोन पाठी आणि एक बोकड.
बर बर
तर दोन पाठी ठेवून पुन्हा बोकड साडेआठ नऊ हजार रुपयाला विकला ते बाजारामध्ये पिपरीच्या.
हा. हो ना.
त्याच्यानंतर मग ते पाठी धना गेल्या ते दोन राहिलेल्या, त्या पाठीचा व्याप झाला, मग एकाच्या दोन, दोनच्या चार, असा वाढत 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 एक तीस पस्तीस समजा नग होईपर्यंत आपण घरीच आपल्या घरी संगोपन करायचं.
बर.
एक छोटं कोठ्याचं शेड केलं आणि त्याच्यामध्ये व्यवसाय चालू केला.
बर. हा. म्हणजे तो तीस पस्तीस होस तर पण घरीच होते आणि त्यावेळेस मग चारा व्यवस्थापन कसं करायचे?
घरीच होत्या. चारा व्यवस्थापन म्हणजे मी तर समजा जिंतूरला शाळेत होतो, भाऊ लहान होता, तर वडीलच करायचे.
हा.
एक म्हशीच्या समजा दोन म्हशी होते, एक म्हैस कमी केली आणि मग या शेळ्यावरच भर वाढला.
हम्म. बर
मग ते वडील शेळ्या चारायचे, दिवसभर शेळ्या चारायचे आणि संध्याकाळच्याला बस मुक्कामी एक छोटं शेड केलं होतं, ते शेडमध्ये आणून बांधायचे.
बर.
हम्म.
आणि मग म्हणजे पहिले दुग्ध व्यवसाय करत गेले आणि दुग्ध व्यवसाय म्हणजे शेळी पालनामध्ये त्याला समजा पुन्हा वाट तुम्ही चांगल्या प्रमाणात.
हो. हा, थोडं इन्कम वाटलं. हा, तर तेव्हा दुधाचे दरही कमी होते, एक पंचवीस रुपये लिटर दूध चालत चालायचं दोन हजार पंधरा चौदा मध्ये.
आणि मग इथं कधीपासून आले हे तुमचं?
इथं कोरोना टाइम पासून आपण आलो, समजा दोन हजार एकोणीस ला कोरोना लागला ना, त्या टाइमला इथं स्थायिक झालो. गावाच्या समोरच फ्रंटलाच आपलं शेत आहे दीड एकर, हा.
तर मग मला सांगा, आता तुम्ही डायरेक्ट शहरा शहरातून इथं या शेळीपालनात उतरले आणि तुम्ही कधीपासून या शेळीपालनात लक्ष घालायला सुरुवात केली?
दोन हजार सतराला माझी बारावी झाली, सोळा सतराला.
हा.
त्याच्यानंतर मग मी एक समजा वडील तर शेळ्या करायचे, भाऊ एक नववीला होता, मी औरंगाबादला कंपनीमध्ये कामाला गेलो.
बरं बरं.
तिथे एक दोन वर्ष परिस्थिती आपली नव्हती तशी, दोन वर्ष आपण कंपनीत काम केलं.
हो ना.
तिथून थोडाफार पैसा आणल्यानंतर मग आपण काय करावं, तर इथं <clears throat> पहिली वेळेस एक दीड पावणे दोन लाख रुपयाचं एक शेड केलं.
बर.
शेडच्या नंतर मग शेड करून मग परत मी औरंगाबादला कामाला गेलो.
बर.
तर कामाला गेल्यानंतर इथे शेड केलं, पण पाण्याचं व्यवस्थापन काही नव्हतं. मग दिवाळीला काम करून आलो, दिवाळीला आल्यानंतर मग इथे एक होल मारून बघू अशी आपली इच्छा होती.
हा, पाण्यात. बर.
तर शेतीचं पाणी तर समजा लागायचं होतं शेतीला, पण आपल्याला मेन म्हणजे आपण इथं जेव्हा शे शेड केलं तेव्हा गावातून माझे वडील भाऊ हे गावातून हापसा आहे गावात फ्रंटला, त्या हा त्या हापशाचं पाणी घागरीनं आणून तिथं लिंबा आहे, लिंबाखाली समजा टोपले भरून ठेवायचे.
हं. बर बर.
म्हणजे बा दिवसभर शेळ्या चारायच्या, तेव्हा काय बंदिस्त नव्हतं आपली इथं, तूर वगैरे राहायची कोरडवाहू या शेतामध्ये.
हो ना.
आणि मग काय ते दोन तीन घागरी पाणी आणायचं, टोपले भरून ठेवायचे आणि ते पाणी मग ते पुन्हा हे शेडमध्ये आपण कोबा केला ते शेड धुवायला पाणी लागायचं.
हो ना.
ते मग मी आल्यानंतर मला ते कसं म्हणजे साफसफाई वाटली नाही.
वाटलं.
त्याच्यानंतर मग मी एक बोर मारायचा ठरवलं.
ठरवलं.
त्याच्यानंतर मग बोर मारले, बोरला एक थोडं कमी प्रमाणात पाणी लागलं.
बर.
मग त्याच्यामध्ये आपली ही आपली गावातली लाईन आलेली आहे, तर सिंगल फेज मोटर टाकून मग आता चाऱ्याचं व्यवस्थापन तर होतेच या बोरमध्ये, आणि शेड शेडसाठी जे पाणी लागणार आहे त्याचा पुरवठा या बोरच्या मार्फत केला जातो.
हो ना. हम्म. बरं बरं.
हम्म.
मग तुम्ही जास्त थोडं लक्ष घालायला सुरुवात केली.
हम्म.
आता तुमच्या सर्वांनीच मिळून हे क- व्याप्त वाढवला.
हो.
मग पहिल्यांदा तुम्ही आले तेव्हा समस्या काय आल्या का शेळीपालनात?
शेळीपालनामध्ये अशा समस्या आल्या की बस ते शेळ्या बंदिस्त करायच्या अगोदर मी स्वतः एक सहा महिने शेळ्या वळून बघितले. तर समस्या अशा आल्या की आमच्या इथं समजा बा- बागायती क्षेत्र असल्यामुळे शेळ्याला चारा समजा रान सापडत नव्हतं.
बरं बरं. हा.
मग काय नदी काठानं इकडे तिकडे चारायच्या.
हो.
तर त्या त्या दरम्यान दोन हजार एकोणीस ला माझ्या समजा एक अठरा ते एकोणीस शेळ्या मेल्या. म्हणजे अशा मेल्या की शेळी जगून यायची, पण इथं आल्याच्या नंतर तिचा रवत बंद व्हायचा.
बरं बरं. हम्म, हम्म.
म्हणजे मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी तिची बंद व्हायची, रवत करणं बंद व्हायचं, समजा तिची अं, लघवी संडास हे सगळे ऍक्टिव्हिटी बंद झाल्यानंतर मग ती पोट फुगून मरायची.
बरं. हम्म. बर.
कशामुळे व्हायला हे प्रयत्न करता करता आमच्या जसं, निदान लागता लागता एक आमच्या अठरा एकोणीस शेळ्या मेल्या.
बरं.
मग अखेरला ठरवलं की बुवा आता हे दीड एकर क्षेत्र आहे, हे शेळ्यासाठी ठेवायचं, याच्यात दुसरं काही पीक घ्यायचं नाही, फक्त आपल्याला घरगुती लागणारा माळवं, लसण, कांदा हेच घ्यायचं.
चारा व्यवस्थापन. आणि मग अ, तशी समस्या झाल्यावर तुम्ही काही मार्गदर्शन घेऊन बंदिस्त करायचं केलं का? कुठं काही प्रशिक्षण घेतलं काय?
प्रशिक्षण वगैरे ते आता आपल्या इथं मुखेडला अहिल्याबाई होळकर म्हणून आहे, त्याचं प्रमाणपत्र मिळवलं. पण प्रशिक्षण तीन दिवसाचं असते.
हा.
तर त्या तीन दिवसाच्या प्रशिक्षण मध्ये सर्व माहिती घेतली. पण सर्वात जास्त मोलाचा वाटा म्हणजे तिकडे अहमदनगर आणि औरंगाबाद जिल्ह्यामधले जे दोन चार नवतरुण शेळी पालक आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला खूप माहिती मिळेल.
हम्म. बरं बरं.
हम्म.
आणि आणखीन एक सांगा की आता तुम्ही नऊ तरुण आहात, तर नऊ तरुणाच्या अं, हिशोबानं तर मग जे नऊ तरुण या व्यवसायात वळ वळताना लाज बाळगतात किंवा तुम्हाला तुमचं ज्यावेळेस शिक्षण होऊन तुम्ही इथं आले, तुम्ही शेळ्या चारायचे, त्यावेळेस तुमच्या मित्र परिवारामध्ये काही काय म्हणले का काही तुम्हाला?
हम्म. हम्म. हो. मित्र म्हणजे काय, आता जास्त पहिलेपासूनच आपण फ्रेंडली राहत न नसतो कोणासंग, आपलं काम भलं आपण भलं राहायचो.
हो ना.
वाटायचं समजा आपण शिकलो, बारावी सायन्स झालं, त्याच्यानंतर आपण शेळ्या करायलो, पण कुठंतरी होते बुवा एक दिवस आपला विजय होईल, काही नाही काही आपल्याला याच्यातून सापडेल.
हो ना. हो.
त्या हिशोबानं मग ती मनात शंका ठेवून आपलं काम चालू ठेवायचं.
बर.
करत करत आज इथपर्यंत आलेलो. आता याच्यापेक्षा जास्त करायची इच्छा आहे, तर पाहू आता पुढे काय काय ते करत राहायचं.
हं. हो ना.
हा.
नाही, करावं तर लागणारच आहे तरुणाला.
हम्म.
आणि बाकीचे तुमचे काही मित्रच असतील, आता तुम्ही ज्या वयात हे शेळी पालन करायचे त्यावेळेस तुम्ही आता पैसे कमवायला लागले असतात आणि त्यांनी अजून पण काही सुरुवात नाही केली, तर त्यांना आर्थिक अ, अडचण भासत असेल आणि तुम्ही आता आर्थिक संपन्न झाले आता थोडेफार, तर मग असा एखादा वेळ आलता का तुमच्या परिवारावर, तुमच्यावर, की ज्यावेळेस पैशाची अर्जंट गरज पडली आणि त्यावेळेस शेळी पालनानं आपल्याला अं, विकून?
हो. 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 हा. हो. समजा दोन हजार अठराच्या नंतर आपण बोर मारल्यानंतर आपल्याला एक शेतीसाठी चार एकर शेती आपली आणि काकाची आहे, त्याच्यासाठी पाण्यासाठी समजा नदी जवळ असल्यामुळे आपलं पाईपलाईन करण्याचा हेतू होता.
हा.
त्या टायमिंग मध्ये आपल्याला पाईपलाईन आपण स्वतःच्या पैशावर केली, पण मोटरला जे पन्नास हजार रुपये खर्च लागला, motor, quotation, starter wire, pipe याच्यासाठी आपण पहिला लॉट विकला होता पंचावन्न हजार रुपयात बकऱ्याचा.
बरोबर. हम्म. बर. हा.
एक आठ नऊ बकरी होती, त्याचा लॉट विकून उन्हाळ्यातच आपण मोटर टाकली होती.
हम्म.
आर्थिक परिस्थिती म्हणजे आता आपण समजा शेती ओलिती केली, शेड केलं, त्यानंतर बोर मारला, त्यानंतर आता घराचं बांधकाम चालू आहे आणि आर्थिक संपन्न आहे, म्हणजे असं कोणापाशी हात पसरायची आपल्याला गरज नाही.
हम्म.
हा.
हा, आणि आपला मुद्दाच हा आहे अं, शेतकरी मित्रांनो, की आपल्याला कुणापाशी हात पसरू नये. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजाचं हे होतं ना की सर्वांस पोटास लावणे आहे, तर ती आपली विचारधारा आहे आणि तोच संकल्प घेऊन आता या असे तरुण जर काम करायले, आता काही तरुण शेळी पालन करताना ठीक आहे बाबा तुम्ही सहा महिने चारलं, तुमची खूप मोठी यशोगाथा आहे.
हम्म.
आता काही नवीन तरुण हा तर आपण त्यांना एक अं, सांगू इच्छितो की बुवा आता हे बंदिस्त शेळी पालन केलं म्हणजे एक तर त्यांना थोडी लाज वाटत असेल, है की नाही, तर ते असे बंदिस्त शेळी पालन करू शकतात का?
हो.
म्हणजे असं की बुवा त्याच्यामध्ये आता त्यांना जागेवर चारा व्यवस्थापन करू शकतात, है की नाही?
हो.
तर नक्की तरुणांनो तुम्ही असं यांच्यासारखं करू शकता आणि लाज बाळगण्याचं कारण नाही, तर अं, ज्यावेळेस आपल्याशी आर्थिक संपन्न दुसऱ्यापाशी हात पसरायची गरज पडत नाही, त्यावेळेस अं, आपण सक्षमच राहतो, आहे की नाही?
हम्म. हा.
तर आता काही तरुण अं, लाज बाळगायले तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता बा, याच्यातून किती उत्पन्न मिळते, काय कसं?
लाज बाळगण्यापेक्षा तर केलेलं कवाय चांगलं. कोणापाशी हात पसरण्यापेक्षा आपलं स्वतः सक्षम झालेलं कधीही चांगलं.
हो ना.
हा, तर शेळ्या केलेल्या चांगल्या आहेत, पण शेळ्या करताना मोठ्या प्रमाणात अं, सुरुवात करू नका. एक चार पाच नगापासून सुरुवात करा.
बर.
जसं तुम्हाला त्या त्याच्यामध्ये हे होईल इन्व्हेस्ट, तसं इन्व्हेस्टमेंट करत राहा.
जर
त्याच्यातला पैसा त्याच्यात लावत राहा, उद्योग मोठा करत राहा.
हो ना.
हम्म.
तर नक्की युवा तरुणांनो, यांचं जे मार्गदर्शन आहे मोलाचं आहे आणि आपले बाकीचे याच्या शेडचं आणि पूर्ण यांचं नियोजनाचा आपण व्हिडिओ तर एक अ, बनवला आहे, ते पण आपण टाक टाकलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. आणि अशा तरुणांचं अभिनंदन मी पुन्हा पुन्हा एकदा करतो की यांच्या मुलाखतीनं मला वाटतं नक्की नऊ तरुणाच्या मनातील जे प्रश्न आहेत, जे मला विचारतात, त्यांच्या मनातील प्रश्नाचं उत्तर या तरुणापाशी आहे आणि तुम्ही यांना नक्की भेटा आणि इथलं हे बंदिस्त शेळी पालन पहा, त्यांचं मार्गदर्शन घ्या. आणि एकदा मी भाऊला एक अ, यांचा मोबाईल नंबर विचारतो, ते तुम्ही नक्की घ्या. तर भाऊ, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी सत्तेचाळीस पंधरा.
बर. आणि आपला हे पूर्ण पत्ता, आपले शेड कुठं आहे?
हम्म. हे अं, शेड जे शेडचं जे लोकेशन आहे ते अं, समजा आमगाव पासून एक तीन किलोमीटर अंतरावर इरापूर गाव टच व्हायच्या अगोदर फ्रंटलाच आहे.
हो ना.
आणि अं, तालुका आहे ते हदगाव, जिल्हा नांदेड आणि पोस्ट आहे ते शिव.
बर.
हा.
तर नक्की युवा तरुणांनी यांचं मार्गदर्शन घ्या, यांच्याशी संपर्क साधा आणि नक्की अं, आर्थिक सक्षम व्हा, हाच आमचा उद्देश आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाज बाळगू नका, आर्थिक सक्षम होऊन अं, उत्पन्न मिळवा आणि सक्षम व्हा, हेच उद्देश आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान, जय किसान.